आपलं शहर स्वच्छ, सुंदर व सुरक्षित असावं असं आपल्या सर्वांना वाटतं आणि त्यासाठी महत्त्वाचं असतं प्रकाश. प्रकाश असेल तर शहराची रौनक वाढते, लोकांची मने आनंदी होतात आणि अंधारामुळे होणारे गुन्हेही कमी होतात. ही गरज ओळखून फुलंब्री शहराला प्रकाशमय करण्यासाठी सुहास भाऊंनी विशेष पुढाकार घेतला. फक्त काही प्रमुख चौक नाही, तर शहरातील प्रत्येक महत्त्वाच्या ठिकाणी हायमास्ट लाईट बसवून त्यांनी फुलंब्रीला उजळवून टाकलं. त्यांच्या प्रयत्नांमुळे शहरात सगळीकडे हायमास्ट लाईट बसवले गेले आहेत. यात Khultabad road T point, Mahatma Phule चौक, नगरपंचायत कार्यालय परिसर, सावता मंदिर परिसर, वरची व खालची वेस, समता नगर, अहिल्याबाई होळकर चौक, काथा समाज सभागृह परिसर, साईनगर अशा काही प्रमुख ठिकाणांचा उल्लेख करता येईल. या हायमास्टमुळे फुलंब्री शहर प्रकाशमय झालं असून रात्रीच्या वेळी शहर कायम चमकत असतं. यामुळे शहर अधिक सुरक्षित आणि अधिक आकर्षक झालं आहे. हा प्रकाश केवळ शहरापुरता मर्यादित न ठेवता प्रत्येक वाडी आणि वस्तीसाठी सौर ऊर्जेवर चालणारे पथदिवे बसवण्याचा निर्णय सुहास भाऊंनी घेतला. यामुळे वाड्या वस्त्यांवरील अंधार दूर झाला आणि ऊर्जा बचतही झाली, ज्यामुळे शहराचा विकास शाश्वत आणि पर्यावरणपूरक मार्गाने पुढे चालू राहिला. बदलत्या काळात ऊर्जेची म्हणजेच विजेची मागणी ही सातत्याने वाढत आहे. त्यामुळे शहर अंधारात जाऊ नये यासाठी भविष्यातील ऊर्जेची मागणी लक्षात घेऊन त्या दृष्टीने सुहास भाऊंनी आत्तापासूनच नियोजन सुरू केले आहे. फुलंब्री शहराचा वीज पुरवठा अधिक सक्षम करणे आणि भविष्यात फुलंब्रीकरांवर येणारा वीज बिलाचा भार कमी करणे हे प्रमुख ध्येय सुहास भाऊंनी भविष्यासाठी ठेवले आहे. यासाठीच्या योजनेचा रोडमॅप त्यांनी तयार करून ठेवला आहे. याशिवाय शहरातील मुख्य चौक आणि महत्त्वाच्या भागात सीसीटीव्ही कॅमेरे बसवून सुरक्षितता आणखी बळकट करण्याचं कामही त्यांनी केलं आहे. या उपक्रमामुळे फुलंब्री शहर अधिक सुरक्षित बनलं आहे. सुहास भाऊंच्या प्रयत्नांमुळेच आज रात्रीच्या वेळीही आपले फुलंब्री शहर सर्वसामान्यांसाठी अधिक सुरक्षित बनले आहे. शहराची ही विकासगंगा पुढे नेण्यासाठी सुहास भाऊंना आता पुन्हा एकदा आपले मतरूपी आशीर्वाद हवे आहेत. म्हणूनच येत्या नगरपंचायत निवडणुकीत आपण भारतीय जनता पक्षाच्या कमळ या निशाणीसमोरील बटण दाबून सुहास भाऊंसह त्यांच्या नेतृत्वातील सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा, हीच या निमित्ताने नम्र विनंती.